नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की 10वी आणि 12वीचा रिझल्ट लागलेला आहे, आता पुढे काय? म्हणजेच काय मित्रांनो, प्रत्येकाला एक आशा असते की आता 10वीचा रिझल्ट झाला, आपल्याला आता कॉलेज करायचं आहे, 12वीचा रिझल्ट झाला, आपल्याला आता पुढे करिअर करायचं आहे. परंतु मित्रांनो, हे करिअर पॉईंट निवडताना आपली स्वतःला आपल्याला काय करायचं किंवा आपल्या आशा, आपली एक अपेक्षा असते, आपलं एक स्वप्न असतं की आपल्याला पुढे जाऊन काय करायचं आहे. हे स्वप्न धरून आपल्याला काहीतरी करायची इच्छा असते. जसं की थोडक्यात आपल्या चॅनलचं तुम्हाला नाव माहीतच असेल, आपलं चॅनल बघता याचा अर्थ तुमचं स्वप्न काय असतं मित्रांनो, वर्दी. तर मित्रांनो, जर तुम्हाला 10वीनंतर किंवा 12वीनंतर वर्दी मिळवायची असेल, मग ती पोलीस वर्दी असू द्या, आर्मी वर्दी असू द्या किंवा SSC GDमधील ज्या काय 12 फोर्सेस आहे त्या फोर्सेसपैकी वर्दी असू द्या किंवा मित्रांनो डिफेन्समध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यापैकी कोणतीही वर्दी असू द्या, ती कशी मिळवायची याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलचं नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि जर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण 10वीच्या विद्यार्थ्यांबद्दल बोलूयात आणि त्याच्यानंतर 12वीच्या विद्यार्थ्यांबद्दल बोलूयात. तर 10वीचा विद्यार्थी जो असतो मित्रांनो, जो 10वी आता पास झालेला आहे, त्या विद्यार्थ्याला पुढे जाऊन जर त्याचं स्वप्न असेल आपल्याला वर्दी मिळवायची तर ती कोणती वर्दी असावी हे परफेक्ट त्याला माहीत नसतं. म्हणजे 10वीचा विद्यार्थी म्हणजे आपण म्हणू शकतो अजूनपर्यंत अंडर 18, तो अंडर एजच आहे, त्याला कुठेतरी नॉर्मल नॉलेज आलेलं असतं. नॉर्मल फक्त पोलीस आहे एवढंच माहीत असतं, नॉर्मल फक्त आर्मीचा सोल्जर आहे एवढंच माहीत असतं. परंतु तिथपर्यंत आपल्याला कसं पोचायचं आहे हे कोणी सांगत नाही किंवा हे आपल्या पालकांना जर माहीत असेल तर कुठेतरी थोडंफार नॉलेज आपल्याला आलेलं असतं. परंतु मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये काही जवळजवळ 80% पालकांनासुद्धा माहीत नाही आहे की आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये किंवा पोलीसमध्ये ऑफिसर कसं बनायचं. कॉन्स्टेबल बेसिकली माहिती आहे, परंतु ऑफिसर कसं बनायचं हे कोणालाच माहीत नाही आहे. 80%, 20% पालकांना माहिती आहे. तेच आपल्याला 10वीच्या विद्यार्थ्यांना कसं बनायचं हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढे काय करायचं हे पण तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता हे वेगळे दोन दोन पार्ट का केलेत, तर काही चुका आहेत 10वीचं करिअर निवडताना ज्या पालकांनी केल्यात म्हणता येईल किंवा विद्यार्थ्यांनी केल्यात म्हणता येईल, त्या चुका काय केल्यात आणि काय करू नये 10वीच्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला थोडक्यात मी सांगतो मित्रांनो. तर सर्वप्रथम 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, जर तुमचं स्वप्न असेल मित्रांनो आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स याच्यामध्ये जर तुम्हाला डायरेक्टली ऑफिसर बनायचं असेल, डायरेक्टली तुम्हाला एका क्लास 1ची नोकरी घ्यायची असेल तर आत्तापासूनच मित्रांनो अभ्यासाला सुरुवात करा. म्हणजेच काय आपल्याला करायचं आहे काय, तर आत्तापासूनच थोडं स्वतःला एका बाउंड्री लाईनमध्ये बांधून घ्यायचं आहे. मान्य आहे मला हेच वय आहे, हेच वय कॉलेजला जायचं आहे, हेच वय मजा करायचं आहे, परंतु 20% त्याला द्या, 80% करिअरला महत्त्व द्या. याने काय होईल मित्रांनो, जर तुम्ही पुढे जाऊन ऑफिसर झालात, आयुष्यभर एन्जॉयच करायचं आहे आपल्याला. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं मित्रांनो, ॲडमिशन घेतानाच हा विचार करायचा आहे की आपल्याला पुढे जाऊन ऑफिसर व्हायचं आहे. भविष्य बघता जर आलं तर आयुष्य खूप सुंदर होऊन जाईल मित्रांनो. तर पुढचे जे 6 वर्ष किंवा 7 वर्ष आहेत 10वीनंतरचे, त्याचं भविष्य जर तुम्ही आज पाहिलं तर नक्कीच 6 वर्षानंतर तुम्ही एक ऑफिसर म्हणून बाहेर पडाल. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं मित्रांनो, 10वी झाल्यानंतर जर तुम्हाला ह्या 3 डिफेन्स फोर्सेसपैकी जर ऑफिसर बनायचं असेल तुम्हाला सायन्स घ्यायचं आहे. आता काही विद्यार्थ्यांना स्वप्न तर आहे परंतु सायन्स खूप अवघड जात आहे. काही विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे परंतु सायन्समध्ये पुढे काय करायचं हे माहीत नाही आहे. तर मित्रांनो सायन्स घेऊन तुम्हाला PCM हा ग्रुप ठेवायचा आहे, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स. आता हे का करायचं आहे मित्रांनो, तर हे 3 ग्रुप असल्यानंतर तुम्ही 12वीनंतर डायरेक्टली NDAची एक्झाम देऊ शकता आणि NDA झाल्यानंतर तुम्हाला बेसिकली काय होतं आणि काय नाही होत याच्याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आय बटनला सुद्धा आहे. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, कारण की या व्हिडिओमध्ये जर मी सविस्तर सांगत बसलो हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मित्रांनो NDA म्हणजे काय, नॅशनल डिफेन्स अकॅडमी, इथे आपल्याला ॲडमिशन मिळतं आणि त्याच्या थ्रू आपण ट्रेनिंग घेऊन किंवा अभ्यास करून किंवा ते आपल्याकडून करून घेतात, आपण डायरेक्टली या तिन्ही फोर्सेसपैकी एका फोर्सेसमध्ये डायरेक्ट सेकंड लेफ्टनंट किंवा आपण ऑफिसर म्हणून ऑफिसर बनू शकतो. इन केस जर तुम्हाला सायन्स घ्यायचं नसेल तर तुम्ही आर्ट्स किंवा कॉमर्ससुद्धा घेऊ शकता. कॉमर्सपेक्षा मी सांगेन की जर तुम्हाला वर्दीच हे स्वप्न असेल तर आर्ट्स घ्या मित्रांनो. पुढे जाऊन तुम्ही आर्ट्समधूनच जेव्हा तुमचे 18 वर्ष पूर्ण होतील त्यावेळीसुद्धा तुम्ही डायरेक्टली भरती देऊन भरती होऊ शकता. हा झाला पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन असतो मित्रांनो 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आपले जनरली डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या 3 महिन्यामध्ये काय होतं मित्रांनो, एक SPI ही एक आपली औरंगाबाद स्थित एक अकॅडमी आहे गव्हर्नमेंटची, इथे काही वेकेन्सी निघतात आणि याच्यामध्ये एंट्रन्स एक्झाम असते. ही एंट्रन्स एक्झाम तुम्ही पास केली तर तुम्हाला डायरेक्टली NDAमध्ये ॲडमिशन मिळतं. म्हणजेच काय, NDAचं बेसिक ट्रेनिंग घेण्यासाठी ॲडमिशन मिळतं आणि त्याची स्कॉलरशिप आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून मिळते. त्याच्यामुळे मित्रांनो तो एक तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही पुढे जाऊन डायरेक्टली ह्या 3 फोर्सेसमध्ये किंवा अदर कोणत्याही फोर्सेसमध्ये ऑफिसर म्हणून होऊ शकता. SPI ह्याची एक्झामची डिटेल पूर्णपणे माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हे झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट, समजा 10वीच्या विद्यार्थीचा टार्गेट आहे की तुम्हाला पुढे जाऊन पोलीस वर्दी मिळवायची. आता हे आर्मी, नेव्ही, एअरफोर्सबद्दल झालं. तर तुम्हाला 10वीच्या विद्यार्थ्यांचा एक टार्गेट आहे, आपल्याला जे काय SSC under ज्या काय भरती येतात, जे आपल्या फोर्सेस आहेत BSF, CRPF, CISF, ITBP, त्याच्यानंतर SSB, त्याच्यानंतर NIA, अशा प्रकारच्या ज्या काही फोर्सेस आहेत याच्यामध्ये तुम्हाला नोकरी करायची किंवा पोलीस भरती करायची आहे. पोलीस भरतीमध्ये तुम्हाला PSI व्हायचं आहे किंवा तुम्हाला डायरेक्टली DYSP व्हायचं आहे. तर या फोर्सेससाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी तर सरळ सांगेन PCM घेतलं तर बेस्टच आहे, कारण त्यामुळे तुमचं मॅथ्स तुमचा करंटमध्ये राहील, कारण कोणतीही स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तुमचं मॅथ्स परफेक्ट असणं गरजेचं आहे. परंतु समजा तुम्हाला सायन्स थोडं कठीण जातं आहे, डायरेक्टली आर्ट्स घ्या आणि 10वीपासूनच या सगळ्या गोष्टींचा अभ्यासाला सुरुवात करा. पोलीस कॉन्स्टेबल जर तुम्हाला बनायचं असेल 12वीनंतर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल बनू शकता. त्यासाठी ह्या 2-3 वर्षात तुम्हाला पूर्णपणे अभ्यास करायचा आहे, फिजिकल फिट व्हायचं आहे, तर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल होऊ शकता. PSI व्हायचं असेल तुम्हाला MPSCची तयारी करावी लागेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करावी लागेल. डायरेक्टली तुम्ही PSI म्हणून सुद्धा भरती देऊ शकता, परंतु त्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यासाठी खूप वेळ जाणार आहे, म्हणजे जवळजवळ तुमची 7 ते 8 वर्ष तुम्हाला, म्हणजेच 10वी आपलं 11वी 12वी आणि पुढचे 3 डिग्रीचे वर्ष, म्हणजे जवळजवळ 5 वर्ष तुम्हाला वेट करावं लागेल. पण बेस्ट आहे, चला तुम्हाला जर ऑफिसरच व्हायचं तर ते तुम्ही सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला डायरेक्टली DYSP व्हायचं आहे किंवा पोलीस खात्यामध्ये मोठ्या रँकची नोकरी मिळवायची आहे तरीसुद्धा तुम्ही MPSC through त्या गोष्टी मिळवू शकता. तर हे झालं मित्रांनो तुम्हाला थोडक्यात नॉलेज, म्हणजेच काय की 10वीच्या विद्यार्थ्यांनी पुढे काय केलं तर काय होऊ शकतं. SSC GDचा मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. SSC GDमध्ये कोणतंही बेसिक नॉलेज मागत नाही आहे, फक्त 10वी पास असणं इथं गरजेचं असतं आणि तुमचं हाईट, वेट आणि फिजिकल पाहिलं जातं. त्याच्यानुसार तुम्ही SSC GDनुसार काही ज्या फोर्सेस आहेत आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये, त्यामध्ये डायरेक्टली तुम्ही भरती होऊ शकता. याबद्दलचे सगळे सविस्तर व्हिडिओ जे आहेत, म्हणजे CISF काय आहे, BSF काय आहे, CRPF काय आहे, ITBP काय आहे, SSB काय आहे, NIA काय आहे, याच्यामध्ये पगार किती असतो, यामध्ये फॅसिलिटी कोणत्या असतात, याबद्दल सविस्तर माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेतच. तुम्ही डायरेक्टली जाऊन ते चेकआउट करू शकता हा व्हिडिओ झाल्यानंतर. आता मित्रांनो पुढे वळूयात. पुढे वळूयात म्हणजे काय, तर 12वीच्या विद्यार्थ्यांबद्दल थोडक्यात बोलूयात. समजा तुम्ही 12वी पास झालेला आहात आणि तुम्ही 12वी सायन्समधून PCM घेतला होता तर बेस्टच आहे. तुम्ही पुढे NDAसाठी तयारी करत असाल तर बेस्टच आहे, तुम्ही NDAमधून डायरेक्टली जे ऑफिसर आहे ते तुम्ही होऊ शकता. परंतु तुम्ही PCM घेतला नाही आहे असं धरून चला, तुम्ही कॉमर्स आणि आर्ट्सचे विद्यार्थी आहेत, काही हरकत नाही मित्रांनो. तुम्ही एक SSC म्हणजे आपली स्टाफ सिलेक्शन कमिशन वेगळी येते, अजून एक SSC येते मित्रांनो, ज्याच्या थ्रू डायरेक्टली तुम्ही ऑफिसर बनू शकता. ह्या 3 फोर्सेसमध्ये ती एक्झाम देऊन तुम्ही डिग्री झाल्यानंतर ती एक्झाम देऊनसुद्धा तुम्ही डायरेक्टली ऑफिसर बनू शकता. त्याच्यानंतर जेव्हा तुमची डिग्री होईल 12वीनंतर तुम्ही फक्त पोलीस कॉन्स्टेबल बनू शकता 12वीच्या बेसवरती. परंतु जर तुमची डिग्री झाली असेल म्हणजेच 13वी 14वी 15वी म्हणू आपण लास्ट इयरपर्यंत तुम्ही MPSC try करू शकता. किंवा मित्रांनो बेसिकली ज्या SSC GDच्या ज्या काही फोर्सेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डायरेक्टली सब इन्स्पेक्टरच्या म्हणजेच PSIच्या काही पोस्ट येतात त्यामध्ये सुद्धा डायरेक्टली अप्लाय करून तुम्ही PSI होऊ शकता. त्यानंतर जर तुम्ही डायरेक्ट CPOच्या काही एक्झाम येतात त्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. किंवा UPSC through assistant commandant normal post आहे, म्हणजेच नॉर्मल म्हणते ना एक सुरुवातीची पोस्ट आहे UPSC through. UPSC through आपल्याला माहीतच असेल की IPS IAS बनता येतं, परंतु त्याचसोबत तुम्ही असिस्टंट कमांडंटसुद्धा बनता येतं, त्याच्यासुद्धा काही वेकेन्सी येतात बाकी फोर्सेससाठी, ते सुद्धा तुम्ही त्याचं अभ्यास करून ते सुद्धा तुम्ही UPSC through बनू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर तुमचं वर्दीचं स्वप्न असेल तर तुम्ही नक्कीच थोडक्यात हे जे काही नॉलेज मी सांगितलेलं आहे तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, उपयोग होणार असेल तर नक्कीच कमेंट करा आणि अजून जर तुम्हाला हे अशा प्रकारचे अजून नॉलेज हवे असतील तर आपला चॅनल सबस्क्राईब करून तुम्हाला कोणत्या प्रकारचं नॉलेज हवे ते सुद्धा कमेंट करा. मित्रांनो, आत्ता सांगेन की आत्ताच्या आत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, प्रत्येक इंडियन आर्मी, SSGD, police भरती याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहेत, ते डायरेक्टली जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एक नवीन व्हिडिओसह, अशी एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.